पाण्याचं वजन येईल का त्याच्यात? इथे लय दलदल झाली.
आइए आइए, भारी भेंडी रे, इधर रे, इधर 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 इधर.
हे कपडे आहेत मित्रांनो, कपडे भिजू नयेत म्हणून कसे झाकून ठेवले. हे सगळे कपडेवाले तिकडे. पाऊस खूप म्हणजे खूपच जबरदस्त पडतोय, खूप तुफान पाऊस पडतोय, एकदम तुफान. हे पूर्ण मार्केट आहे, सगळीकडे पाणीच पाणी झालंय. खूप म्हणजे खूप जबरदस्त वाला पाऊस पडतोय. चला आपण बघूया इकडे सगळं कपड्यांचं मार्केट आहे, जरा कपड्यांच्या मार्केटमध्ये जाऊया आतमध्ये, बघूया इकडचे काय हाल हवा आहे ते. बघू शकता जिकडे तिकडे हे कपडे पूर्ण असे झाकून ठेवलेत आणि पाऊसच एवढा जबरदस्त पडतोय. थोड्या वेळापूर्वीच मी लाईव्ह केलं होतं, मी विचार केला होता की पाऊस खूप जास्त झाला तर यायचं नाही, पण मला तर माझं तर काम होतं, मला येणं भागच होतं. हे पूर्ण कपड्यांचं मार्केट आहे, कपड्यांचं मार्केट फुल ऑन पाऊस, जबरदस्त वाला पाऊस पडतोय. एंट्री तर केली आम्ही आतमध्ये. ते बघू शकता तुम्ही पाणी किती आहे, पाणी पाणी झाले सगळीकडे. राशीसाठी पावसाळी चप्पल घेते श्रुती एवढ्या जास्त पावसामध्ये सगळीकडे.